आपण धाराशिव शहरामध्ये मल्टीपर्पज या जुन्या शाळेच्या मैदानावर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आहे. या सभेसाठी झुंडची झुंड हे येत असणारी झुंड आपण पाहत आहात आणि हे झुंडची झुंड उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेला येत आहे. हे या सभेच्या माध्यमातून आता 4 जूनला हे लोक दाखवून देणार आहेत की खरी शिवसेना कोणती आणि कोणता उमेदवार विजय करायचा आहे हे पाहूया आपण येणाऱ्या काळातच. आपण कोणत्या गावाला साहेब? कोणतं गाव? कळंब. काय कळंब मतदारसंघ तर जुना शिवसेनेचा आहे, पण कोणत्या शिवसेनेचा? दोन शिवसेना झाल्या.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे. आता एकनाथ शिंदे तर म्हणतात खरी शिवसेना आमचीच आहे.
नाही नाही नाही.
कशाहून गद्दार? अरे आमच्यासारखं तर प्रामाणिक आणि विकासाचं काम कुणी केलं नाही असं एकनाथ शिंदे म्हणतात, मग गद्दार कसं काय म्हणणार तुम्ही त्यांना?
शेतकऱ्यासाठी काय केलं साहेब?
तुम्ही सांगा ना आम्हाला काय शेतकऱ्यासाठी केलं काय ते, काय म्हणताय?
काय सुद्धा केलेलं नाही शेतकऱ्यासाठी.
हा, मग कसं काय म्हणतात एकनाथ शिंदे माझी शिवसेना आहे?
अहो ते काय पण म्हणतील ना.
बर, तुमच्या कळंब मतदारसंघामध्ये काय मत आहे तुमचं?
कळंब नाही, माझा लोहारा मतदारसंघ आहे.
लोहारा मतदारसंघ. लोहारा मतदारसंघाचे तर बसवराज पाटील म्हणतात आमच्याच पाठीमाग सगळं मतदार आहे आणि आता आम्ही मोदी साहेबाला 400 पार करायला लावणार आहे.
काही
काय परिस्थिती?
बिलकुल नाही, 150 सुद्धा नाही.
लिंगायत समाज आमचा ह्याच्या नरेंद्र मोदीच्या पाठीमागे असं सांगितले त्यांनी.
काही सुद्धा नाही.
बर.
ओम दादा 1.5 लाखच्या वरी मतांनी निवडून येणार.
कोणतं गाव?
परंडा तालुका. ओम दादा निवडून येणार.
ओम दादा 3 लाख.
हा, ओम दादा.
समाजासाठी काय मत आहे?
लिंगायत समाजासाठी बोललो. लिंगायत समाजासाठी आरक्षणासाठी पहिला प्रश्न विधान लोकसभेत कोण मांडला? ओमदादाने मांडला आरक्षण मिळावून. शेतकऱ्यासाठी, मराठ्यासाठी कोण प्रश्न मांडले?
बोला.
ओमदादाने मांडले. बाकी जिल्ह्याचे नेते आजपर्यंत नव्हते का?
मराठा समाजाचं मतदान कुणाला साथ मिळणार?
फक्त
पाटलाने पाटलाचा सत्कार केला.
हॅलो, मी बोलतो. राणा पाटलानं जरांगे पाटलाच्या विरोधात जेव्हा देवेंद्र फडणवीस बोलला, काळा दिवस मानला, आता त्यांना सत्कार करायची काय वेळ आली?
बर बर.
ओम राजेना मराठा आरक्षण झालं, लिंगायत आरक्षण झालं, लोकसभेत धनगरात पहिल्यांदा त्यांनी मांडलं, त्यामुळे गद्दाराला इथं माफी नाही.
बर. निंबाळकर यांना निवडून द्यायचंय का?
का निवडून द्यायचं?
हा.
विकास काम परत.
बर बर. विकास काम काहीच केलं नाही असं राणा जगदीश पाटलाचं अर्चनाताई पाटलाचं मत आहे.
45 वर्ष
काय केलं? सर्वसामान्य जनतेचा विकास.
बर.
ओम दादा रोज डीपी
ओम दादाने डीपी दिला.
ओम दादा रोज डीपी दिलाय. हो हो, म्हणून आम्ही त्यासाठी काय बी करणार.
बर. बर.
फोन उचलते आमचे.
फोन केले गोरगरिबांचे, ते फोन उचलतात आणि आपण त्यांना पद्मसिंह पाटलाला 45 वर्ष झालं निवडून देत आहोत.
हा. हा. बर
अनेक बी आपल्या उस्मानाबाद, अनेक बी उस्मानाबादची दरिद्री दूर केली नाही.
बर.
या निमित्तानं हे जे नेता आहे, जे कळवळीचा नेता आहे, गोरगरिबाचा नेता आहे, यासाठी ओमदादा कमीत कमी 3 ते 3.5 लाखानं विजय होतील या.
ओम दादा निंबाळकरांनी कसलाही विकास केला नाही म्हणून
कोण म्हणताय?
ऐका ऐका, म्हणून अर्चनाताई पाटील अजित पवाराच्या गटात जाऊन धाराशिवचा विकास करणार आहेत असं त्यांचं मत आहे.
सासऱ्यानं 45 वर्ष काय केलं?
बर
काय केलं? 5 वर्षाची विचारायचं, सासऱ्यानं 45 वर्ष काय केलं?
बर.
हा? दवाखाने इथले आलेले, गोरगरिबासाठी आलेले, मुंबईला नेले. हा?
तरुण पिढीसाठी आम्ही विकास कराय अजित पवाराच्या गटात गेला असं अर्चनाताई पाटीलचं मत आहे.
काय करायचं यांनी? घराण्याशाही
हा, हा,
ऐका, हे लोक म्हणतात नुसतं फोन उचलले विकास होतो का?
हा, हा,
स्वतःच्या बायकोला विचारा म्हणायचं एका रिंग मध्ये फोन उचलती का?
हा,
अरे खासदारनी काय काय तुमची कामं करावी, स्वतःच्या बायकोला विचारायचं फक्त. ही जेवढी लोक म्हणतात का फोन उचलले विकास होतो का, त्या लोकांना म्हणायचं तुझी बायको स्वतःची जी विचारा त्याला, स्वतःची बायको तुझी फोन उचलती का एवढं विचारा, बाकी काय नको.
हा.
रात्री 12 वाजता फोन केला, उचलणार आहे का त्याने ओमदादा सारखं?
अर्चनाताई पाटील यांचे चिरंजीव म्हणतात माझ्या हातात
हा,
मान
घड्याळ आहे, माझ्या हृदयात भाजप आहे,
अहो तू आणि किन्नी शिंदे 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 का किन्नी
मग नेमकं काय कसं प्रेम आहे?
आमचं एक
म्हणजे कसा पुढची आमच्या घरात पाहिजे, पुढची बाहेर राहिला पाहिजे, पुढची पण
माझा एक मुद्दा ध्यान ठेवायचा फक्त.
जे म्हणताय का आणि फोन उचलले होते त्या माणसाला एकच म्हणायचं, तुझी बायको फोन उचलते का?
बोला, बोला, काय
मला एकच म्हणायचंय की
हा, कोणतं गाव?
मी परंडा.
ही अर्चनाताई पाटील ज्यावेळेस ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडला होता त्यावेळेस बाकड्यावर बसून रम्मी जुगार खेळत होते. ही धाराशिवची जनता काय जुगार खेळणाऱ्या बाईला निवडून देणार आहे का? आज ऐका, आज हे मराठा आहे, मराठ्याच्या बाया काय जुगार खेळत नाहीत. हे मराठा आहे, ही जुगार खेळते कुठं? या धाराशिवच्या जे आहे का सभागृह क्लब मध्ये कीर्ती आणि लोकांना कुंकुला येते बायांना, तिला शिकवायचं का जुगार खेळ बाया म्हणून रम्मी जुगार?
विकासासाठी अजित पवार गटामध्ये मी घडीच्या चिन्हावर लढत आहे, जिल्ह्याचा विकास करायचा आहे म्हणून मी अजित पवार कडून लढत आहे असं त्यांचं मत आहे.
बरं, एक मला म्हणायचंय की हा मी पहिले सांगतोय, मी मोदीचा कट्टर फॅन आहे, हिंदुत्ववादी मोदी आहे, पण मी आज सांगतोय सकल मीडिया बरोबर की ही अजित पवार ही कधीच हिंदुत्वासाठी होणार नाही, कधी बी ओमराजे.
ही काय म्हणले तुम्ही? मल्हार पाटील, मल्हार पाटील काय म्हणते? आई राष्ट्रवादी, बाप भाजपमध्ये, आजा कुठं आहे? आजाचा काय सांगितलं नाही त्यांनी. आजा कुठं आहे? ती ते म्हणतो माझ्या हातात घड्याळ आहे. अरे घड्याळाला काय करायचं? तुम्ही कुणाचं आहे? अर्चना पाटील म्हणते मी कशाला राष्ट्रवादी वाढवू, मग काय वाढवती? नवऱ्याला भाजप वाढव मग तुला बरं वाटन. असाही चुकीचा निर्णय त्यांचा आणि ते निवडून येत नाही. 3 लाखांनी ओमदादा येतात.
तर धाराशिव जिल्ह्यामध्ये मल्टीपर्पज या शाळेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा आहे. ओमराजे निंबाळकर यांना निवडून देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सभा घेतलेली आहे आणि या सभेसाठी विविध गावातून, विविध तालुक्यातून कार्यकर्ते आलेले आहेत.
गाव सांगितलं नाही.
या कार्यकर्त्याचं मत आहे ओमराजे निंबाळकर 2.5 ते 3 लाख मतांनी निवडून येणार. ओमराजे निंबाळकर 4/6/2024 ला किती लाखानं विजयाचे लीड घेऊन हातात विजयाची तुतारी आणि हातात मसाल आणि हाताचा आशीर्वाद 2024 ला कसा मिळणार हे पाहूया येणाऱ्या 4 तारखेला. मी संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.